निवडणुकीच्या तोंडावर पुण्यामध्ये महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. पुण्यातल्या वडगाव शेरी या मतदारसंघाच्या आजी माजी आमदारांमध्ये जरा शाब्दिक युद्ध रंगल्याचं सध्या दिसून येत आहे. अर्थात हे दोन्ही आमदार म्हणजे माजी आमदार jagdish mulik आणि विद्यमान आमदार sunil tingre. या दोघांमध्ये नेमकं काय घडलंय आणि हा महायुतीतला वाद चव्हाट्यावर काय आलाय हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी. विधानसभा निवडणुका जवळ येऊन ठेपल्यात, अद्याप जागा वाटप मात्र झालेलं नाही. त्यामुळे प्रत्येक विधानसभा मतदारसंघांमध्ये इच्छुकांची तशी मोठी संख्या आहे. पुण्यातील वडगाव शेरी हा मतदारसंघ महायुतीत कुणाला सुटेल हे अद्याप निश्चित झालेलं नाही. मात्र वडगाव शेरीचे आजी माजी आमदार जोरदार तयारी करताना दिसून येत आहेत आणि अशातच एका कार्यक्रमावरून या दोन आमदारांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. याच वडगाव शेरी मतदारसंघामध्ये तीनशे कोटीहून अधिक विकास कामांचं भूमिपूजन आज उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते झालं. त्यापूर्वी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार sunil tingre यांनी प्रसिद्ध केलेल्या पोस्टरवर केवळ अजित पवारांचाच फोटो वापरण्यात आलाय आणि नेमकी हीच गोष्ट भाजपच्या माजी आमदार jagdish mulik यांना खटकली. युती धर्म आम्हीच पाळायचा का असा सवाल त्यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांना केलाय.
वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या सकाळी तीनशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन होत आहे. ज्या कामांचं भूमिपूजन होत आहे या कामांच्यासाठी अनेकांनी प्रयत्न केलाय, महायुतीतल्या अनेक नेत्यांनी त्यासाठी प्रयत्न केलाय आणि उद्या ज्या सरकारच्या माध्यमातून हे भूमिपूजन होतंय ते सरकार महायुतीचं सरकार आहे. त्या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्रितरित्या काम करत आहेत. पण उद्याच्या कार्यक्रमामध्ये वडगाव शेरीचे आमदार महायुतीचा धर्म पूर्णपणे विसरून गेलेत. ज्या सरकारनं हे मंजूर केलंय त्या सरकारला विसरून गेलेत. या सरकारचे प्रमुख एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा साधा फोटो देखील त्यांनी टाकलेला नाहीये. केवळ स्वतःच्या स्वार्थापायी महायुतीचा धर्म विसरणं हे योग्य नाहीये. महायुतीचा धर्म पाळणं हे महायुतीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुतीचा धर्म पाळला पाहिजे आणि महायुती म्हणूनच आपण लोकांच्या समोर गेलं पाहिजे. पण केवळ भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आरपीआयच्या कार्यकर्त्यांनीच वडगाव शेरीमध्ये महायुतीचा धर्म पाळायचा का, असा प्रश्न आता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पडत आहे.
तर दुसरीकडे संतापलेल्या jagdish mulik यांना आमदार sunil tingre यांनीही चोख प्रत्युत्तर दिलंय. काय म्हणाले sunil tingre पहा.
खरं तर तुम्हाला सर्वांना सांग सांगू इच्छितो की हा कार्यक्रम शासकीय आहे आणि ही सगळी भूमिपूजन शासकीय इमारतींची आहे. पहिलं म्हणजे अहिल्या भवनाची पाहणी करणं, मेंटलच्या नवीन मेंटल उभारण्याच्या याचं भूमिपूजन आहे, सेटलमेंट कमिशनरचं भूमिपूजन आहे आणि शासकीय इमारतीचं भूमिपूजन आहे. तर ह्याचं पत्रिका काढण्याचं काम हे प्रशासनाचं असतं. त्यांनी त्यांच्या पद्धतीने जे प्रोटोकॉल असेल त्या पद्धतीने केलेलं आहे. आणि ज्यावेळेस एखाद्या पक्षाचा नेता माझ्या नेता जर माझ्या मतदारसंघात येणार असेल तर आमचे कार्यकर्ते असेल किंवा पदाधिकारी असेल त्यांच्या मार्फत त्या ठिकाणी स्वागताचे फ्लेक्स लावले जातात, कार्यक्रमाचे फ्लेक्स लावले जातात. त्यामुळे तशा पद्धतीने ते झालेले आहे. त्याच्यामध्ये कुठेही कुणाचा अवमान किंवा युतीचा धर्म पाळला नाही अशा पद्धतीचं कुठेही आमची भावना नाही. निश्चितपणे युतीमध्ये देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा एकनाथजी शिंदे साहेब असतील त्यांचा आदर कायम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. धन्यवाद. ही कामं खरं तर प्रशासनाच्याच माध्यमातून आलेली आहेत. फक्त याच्यामध्ये आता ह्या काळामध्ये दरम्यानच्या पाठपुरावा करून ती लवकरात लवकर व्हावी ह्याच्यासाठी आमचा प्रयत्न झालेला आहे. त्यांनी केला असेल तर तसं त्यांनी पुटअप करावं. बस.
फोटो का नाही
फोटो दरवेळेस ह्या ठिकाणी आज माझ्या कार्यकर्त्यांनी किंवा आमच्या ह्याच्यातनं जे काय आहे त्या नेत्याचे स्वागताचे टाकतात, त्याच्यामध्ये कुठलेही बाकीचा उल्लेख नाहीये. धन्यवाद.
अण्णा, अ, हे एवढी एकच वेळ नाहीये, पहिली वेळ नाहीये. अनेक वेळा jagdish mulik आणि तुमच्यामध्ये अ, अगदी सॉफ्ट ठिणगी म्हणू शकतो आपण, ती पाहायला मिळते. महायुतीमध्ये वडगाव शेरीमध्ये खरंच काही आलबेल आहे का असं तुम्हाला वाटतंय?
मला तर असं कुठं जाणवत नाही. आणि जे काय ते वरचे नेते सगळे निर्णय घेतील ना, आपण त्याच्यावरती कशाला भाष्य करावं.
विकास कामांच्या श्रेयवादावरून सुरू झालेली ही लढाई हे वरवर कारण दिसत असलं तरी त्याचं मुख्य कारण म्हणजे काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुका आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हेच ते विद्यमान आमदार आहे ज्यांचं पुण्यातल्या पोर्श कार अपघात प्रकरणामध्ये नाव घेतलं गेलं होतं आणि त्या प्रकरणामुळे काहीसे बॅकफूटवर सुद्धा ते गेलेले दिसून आले आणि हीच संधी माजी आमदार jagdish mulik यांनी साधलेली आहे आणि आपला कुठेतरी यामध्ये नंबर लागू शकतो, आपला विचार केला जाऊ शकतो, महायुतीमध्ये ही जागा आपल्याला सुटू शकते अशा विचारात ते सध्या आहे. त्यांचं सुद्धा एकीकडे जोरदार प्रयत्न आता सुरू आहेत आणि आजही पुन्हा एकदा चर्चेत राहण्यासाठी ह्या दोन्ही आमदारांचं शाब्दिक युद्ध रंगल्याचं दिसून येत आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.